पुढे राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे 400 ते 500 पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ, ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काय आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्तात असेल ना, ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातून कुठं बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचं तू? का भंगार सगळ्या दुनियाचं तू? माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरग आलाय आता कुठे रे ते? चल इकडे येते
मराठा.
लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. हा, असं काम असं तू असं तुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीस. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं बुकावर खातो मोठा होतो. हे बघ हे पोरग, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा आहे, परभणीचा. यो पोलीस भरती ते बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय, याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतोय तो देवेंद्र फडणवीसचा SP, 400 पोरं असे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का 400 पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याचे? मराठी परवडायचे नाही तुला. कोण लाडे का गोडे आहे दुकानचा, परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी होऊन असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटोळं. कशाला दिलं रे सीबीसीतून 10% आरक्षण? देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लाव ते पोरं ही एसीबीसीतून तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. ही ते पोरं 200 का 400 पोरं आहेत ते, त्यांचं कुणबी प्रमाणपत्र आहे, ECBसीतून फॉर्म भरलेले आहेत, EWS मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तू देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला?
प्रमाणपत्र नसताना आत घेता भंगार IAS दर्जाचे अधिकारी झाले. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे रे तू? तुला तुतार तरी बघत नव्हतं का आम्ही कसलं ते? तुझ्या तोंडावर मुत्त म्हणलं तरी एका मराठीला मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला तुकासाठी तू रे? बरं, तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस.